नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, gmc Nagpur भरतीकरिता गट ड परीक्षेविषयी नेहमी विचारले जाणारे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत. मित्रांनो, ते सुद्धा IBPS पॅटर्ननुसार परीक्षा होणार आहे, त्या परीक्षेच्या महत्त्वाच्या दृष्टिकोनातून आपण ही प्रश्न आणली आहेत. मित्रांनो, ह्या संपूर्ण प्रश्नांची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम लिंक तुम्ही जॉईन करू शकता. आणि मित्रांनो, दर रविवारी जर तुम्हाला 100 मार्क्सचा पेपर सोडवण्यासाठी पाहिजे असेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. अगदी मोफत आपण तो टेलिग्राम ग्रुपवर ते 100 मार्क्सची टेस्ट आपण दर रविवारी टाकणार आहोत. तर वळूया प्रश्नाकडे. त्यातील पहिला प्रश्न आहे पहा मित्रांनो, नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. पहा, महत्वाचा प्रश्न आहे. जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून आपल्याला उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून मित्रांनो तुमची रिव्हिजन खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. तर पहा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उद्धटपणा. प्रश्न दुसरा आहे, मनस्ताप हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? पहा, मनस्ताप हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, विसर्ग संधीचे ते उदाहरण आपल्याला पाहायला दिसेल. प्रश्न क्रमांक 3 पहा, सरपंच किंवा उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव मांडायचा असल्यास तो ग्रामपंचायतीच्या एकूण सदस्यांपैकी किमान किती सदस्यांनी मांडावा लागतो? पहा, प्रश्न वाचून घ्या, महत्वाचा आहे. जरी याचं उत्तर तुम्हाला आले असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्या. बघा, महाराष्ट्रातील ही संपूर्ण प्रश्न आपण इथे आणलेली आहेत. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, 1:3 असा किमान सदस्यांनी तो मांडावा लागतो, सरपंच आणि उपसरपंचाविरुद्ध अविश्वासाचा ठराव. प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर 3 राहील. प्रश्न 4 पहा, विसंगत शब्द ओळखायचा आहे. विसंगत शब्द आपल्याला ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. विसंगत म्हणजे कसं की बाकी सर्व ह्या विजेचे समानार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतील. आकाश हा विजेचा समानार्थी शब्द नाही आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा, कोणत्या प्रयोगात कर्त्याप्रमाणे क्रियापद असते? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, मराठी व्याकरणाचा आहे. कोणत्या प्रयोगात कर्त्याप्रमाणे क्रियापद वागत असते? पहा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कर्तरी प्रयोगामध्ये तो वागत असते. प्रश्न क्रमांक 5 चं उत्तर 2 वर आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, शार्दूल या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. पहा, शार्दूल या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. मित्र हो, रिव्हिजन झाले पाहिजे म्हणून तुम्ही 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्या, कारण मित्रांनो रिव्हिजन परीक्षेसाठी खूप महत्वाची आहे आणि परीक्षा येणारच आहे, तर तुम्ही आपला अभ्यास तगडा करून ठेवा. तर या शार्दूल या शब्दाचा समानार्थी शब्द होणार आहे ऑप्शन क्रमांक 3, सिंह असा होणार आहे, लक्षात ठेवा. प्रश्न 7 पहा, भारतीय राज्यघटना ही खालीलपैकी कोणत्या तारखेला अंगीकारली गेलेली आहे? पहा, भारतीय राज्यघटना ही खालीलपैकी कोणत्या तारखेला अंगीकारली गेलेली आहे, म्हणजे अंगीकृत केली गेली आहे, लक्षात ठेवा. अंगीकृत कोणत्या तारखेला केलेली आहे असा हा प्रश्न आहे.
याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, 26 नोव्हेंबर 1949 रोजी ती अंगीकृत आणि स्वीकृत केली गेलेली आहे. पहा, स्वीकृत केली गेलेली आहे. मित्रांनो, आपण लाईव्ह क्लास घ्यायचा का असं तुम्ही मला कमेंट करून सांगा, तर आपण लाईव्ह क्लास पण घेऊया आणि त्या लाईव्ह क्लासमध्ये आपण संपूर्ण स्पष्टीकरणासह चांगल्या पद्धतीने आपण शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लक्षात द्या मित्रांनो, जर तुम्हाला लाईव्ह क्लास शिकायचा असेल तर तुम्ही कमेंट करून हो लाईव्ह क्लास घ्या अशी कमेंट करू शकता. त्यानंतरचा प्रश्न पहा आठवा, महाराष्ट्राला किती किलोमीटरचा किनारपट्टी लाभलेली आहे? पहा, महाराष्ट्राला किती किलोमीटरची किनारपट्टी लाभलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, 720 किलोमीटरची किनारपट्टी लाभलेली आहे. पहा, आणि सर्वात जास्त 237 किलोमीटर ही महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला लाभली आहे? तर रत्नागिरी जिल्हा हा तुम्ही लक्षात ठेवून द्या, कारण प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 720 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 9 पहा, बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्य कार्यालय कुठे आहे? पहा, बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुणे या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, कोवळ्या गव्हामध्ये कोणते जीवनसत्व आपल्याला आढळत असते? पहा, कोवळ्या गव्हामध्ये कोणते जीवनसत्व आपल्याला आढळत असते? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 जीवनसत्व ई आपल्याला कोवळ्या गव्हामध्ये आढळत असते. प्रश्न क्रमांक 10 चं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 होणार आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा, गोदावरी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून झालेला आहे? प्रश्न सोपा असला तरी परीक्षेच्या वेळी आपला गोंधळ होतो, तर लक्षात ठेवायचा आहे गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणाहून होत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वतातून होत असतो. लक्षात ठेवा, ब्रह्मगिरी पर्वत हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 14चा 1 उत्तर होणार आहे. मित्रांनो, महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीसोबत 5 नद्यांचा उगम होत असतो. कृष्णा नदी मेन महत्वाची नदी आहे, हिला लक्षात ठेवा. त्यानंतर भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम होत असतो, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बैतूल या ठिकाणी वर्धा नदीचा उगम होत असतो, हे सुद्धा मला लक्षात ठेवायचं आहे. तर प्रश्न क्रमांक 11चं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी पर्वत या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होत असतो. प्रश्न क्रमांक 12 पहा मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? पहा, महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? मित्रांनो, हा प्रश्न जरी तुम्हाला सोपा वाटला पण याच्यामध्ये खूप काही गोंधळ ओढत असतो, लक्षात ठेवा. तर महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग किती आहेत? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 6 प्रशासकीय विभाग आहेत. तर मित्रांनो, प्रश्न आला असेल सर 5 काय आहेत? तर 5 मित्रांनो आपल्याकडे प्रादेशिक विभाग आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतील. प्रादेशिक विभाग आपल्याकडे 5 आहेत आणि 3 जे काही आहे तर 3 हे प्राकृतिक विभाग आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. तर लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12चं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 6 प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न क्रमांक 13 पहा, खालील शब्दाची संधी आपल्याला ओळखायची आहे. खालील शब्दाची संधी आपल्याला ओळखायची आहे. वई प्लस अरी, वई अधिक अरी म्हणजे काय होणार आहे? याचं उत्तर जरी तुम्हाला आले असेल तर पटकन 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करायचं आहे, लक्षात सांगा.
त्यानंतर याचं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 4 वैरी असा होणार आहे. वै प्लस अरी म्हणजे वैरी असा त्याचा संधी होणार आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, कोणत्या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जाते? पहा, कोणत्या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जात असते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुणे या ठिकाणाला आपण सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखतो. पहा, पुण्याला शिक्षणाचे माहेरघर सुद्धा आपण म्हणत असतो. प्रश्न क्रमांक 15 पहा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेची स्थापना कोठे केली आहे? पहा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणत्या ठिकाणी कोठे केली आहे? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 नाशिक या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेली आहे. पहा, प्रश्न क्रमांक 16 पहा, 1857 मध्ये यमुना पर्यटन ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली आहे? प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो, 1857 मध्ये यमुना पर्यटन ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बाबा पदमजी यांनी लिहिलेली आहे. पहा, बाबा पदमजी यांनी लिहिलेली आहे. ही मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी होती हे लक्षात ठेवायचे आहे. पहिली सामाजिक कादंबरी ही होती यमुना पर्यटन, ही आहे बाबा पदमजी यांनी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यारोहणाचा कार्यक्रम कोणाच्या हस्ते झाला होता? पहा, छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यारोहणाचा कार्यक्रम खालीलपैकी कोणाच्या हस्ते झालेला होता? प्रश्न क्रमांक 17चं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 लॉई हरीस यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यारोहणाचा कार्यक्रम झाला होता. प्रश्न क्रमांक 17चं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 3 लॉई हरीस. प्रश्न क्रमांक 18 बघा, दीनबंधू 1877च्या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते? पहा, दीनबंधू या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कृष्णराव भालेराव यांचे होते. कृष्णराव भालेराव यांचे हे दीनबंधू वृत्तपत्र होते. प्रश्न क्रमांक 19 बघा, न्यायमूर्ती रानडे यांनी भारतीय राजकारणात कोणत्या राजकारणाचा पाया घातला असे म्हटले जाते? पहा, न्यायमूर्ती रानडे यांनी कोणत्या राजकारणाचा पाया भारतीय राज्य राजकारणामध्ये त्यांनी घातलेला आहे असा तो प्रश्न आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सनदशीर राजकारणाचा पाया न्यायमूर्ती रानडे यांनी भारतीय राजकारणामध्ये घातला आहे. प्रश्न क्रमांक 19चं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राहील. प्रश्न क्रमांक 20 पहा, घटक राज्याच्या मुख्यमंत्र्यांची नियुक्ती खालीलपैकी कोण करत असतो? पहा, नियुक्ती आणि निवड हे तुम्हाला लक्षातच ठेवायची आहे, बरोबर. त्यानंतर काय आहे प्रश्न, घटक राज्याच्या मुख्यमंत्र्याची निवड खालीलपैकी कोण करत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 त्या राज्याचे राज्यपाल हे घटक राज्याच्या मुख्यमंत्र्याची निवड करत असतात. प्रश्न क्रमांक 21 पहा, अनाफिलिस डासाची मादी चावल्याने काय होत असते? पहा, अनाफिलिस डासाची मादी चावल्याने काय होत असते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 हिवताप होत असते. अनाफिलिस या नावाची जी डास आहे ती चावल्याने हिवताप आपल्याला होत असते, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 22 पहा, पक्षी घरटे बांधत आहे या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. पक्षी घरटे बांधत आहे या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 चालू वर्तमान काळ असा होणार आहे. पहा, चालू वर्तमान काळ याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 पहा, पुण्यामध्ये सर्वप्रथम मुलींसाठी शाळा कोणी सुरू केली होती? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. पुण्यामध्ये सर्वप्रथम मुलींसाठी शाळा कोणी सुरू केली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा फुले यांनी केली होती. पहा, महात्मा फुले यांनी 1848 मध्ये पहिली मुलींची शाळा भिडेच्या वाड्यात पुणे या ठिकाणी केली होती. ही पहिली मुलींची शाळा होती, लक्षात ठेवा. तर मुंबई या ठिकाणी पहिली मुलींची शाळा नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी काढली आणि महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पहिले महिला विद्यापीठ काढले, हे सुद्धा लक्षात ठेवा. पहिले महिला विद्यापीठ कोणी काढले तर महर्षी कर्वे यांनी काढले. पहिली मुंबईत मुलींची शाळा कोणी काढली तर ते नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी काढली आणि पुण्यामध्ये जर कोणी काढली तर महात्मा फुले यांनी काढली. आणि अस्पृश्य समाजातील प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह कोणी काढले तर ती काढले राजर्षी शाहू महाराज यांनी काढलेले आहे, हे लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 23 चं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न 24वा पहा, घार या शब्दाचे आपल्याला लिंग ओळखायचं आहे. घार या शब्दाचे आपल्याला लिंग ओळखायचं आहे मित्रांनो. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 स्त्रीलिंगी रूप असणार आहे, कारण घार आपण ती घार असे म्हणत असतो, ती हा जो काही आहे हा स्त्रीलिंग आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून खालीलपैकी कोणत्या पदासाठी नियुक्ती केली जाते? प्रश्न महत्वाचा आहे. पहा, केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून खालीलपैकी कोणत्या पदांसाठी नियुक्ती केली जात असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 जिल्हा अधिकारी या पदासाठी केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC च्या मार्फत त्यातील निवड केली जाते, लक्षात ठेवा UPSC. प्रश्न क्रमांक 26 पहा, रक्तगटाचा शोध खालीलपैकी कोणी लावला आहे? रक्तगटाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर कार्ल लडस्टायनर यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 26 चे उत्तर ऑप्शन क्रमांक 2 होईल. प्रश्न क्रमांक 27 पहा, हाडात सर्वात जास्त प्रमाणात कोणता घटक असतो? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. हाडामध्ये सर्वात जास्त प्रमाणात कोणता घटक आपल्याला आढळत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कॅल्शियम हा घटक आपल्याला हाडांमध्ये आढळत असतो. पहा, ड जीवनसत्वामध्ये कॅल्शियम सर्वात जास्त प्रमाणात ते हाडासाठी अत्यंत उपयुक्त आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली झालेले आहे? पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली भरवण्यात आले होते? पहा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 योमेश चंद्र बॅनर्जी. लक्षात ठेवा, योमेश चंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली पहिले 1885 ला राष्ट्रीय सभेचे अधिवेशन झाले, तिलाच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणतात. लक्षात ठेवा, योमेश चंद्र बॅनर्जी. प्रश्न क्रमांक 29 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा नागपूर येथे कोणत्या साली घेतली होती? पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा नागपूर येथे कोणत्या साली घेतली होती, कोणत्या वर्षी घेतली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 1956 ला म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी घेतली होती. केव्हा? 1956 साली, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 30 पहा, प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. खालील वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. माधवीने पोळी लाटली. पहा, माधवीने पोळी लाटली या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. माधवीने पोळी लाटली याचं योग्य प्रयोग होणार आहे ऑप्शन क्रमांक 1, कर्मणी प्रयोगाचे हे वाक्य असणार आहे. पहा, कर्मणी प्रयोग याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, टेलिग्राम लिंक जॉईन करायला विसरू नका, त्याच्यावर आपण दर रविवारी आपण टेस्ट 100 मार्काची टाकणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या टेलिग्राम ग्रुपवर नक्की भेटत जाईल. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी.